नमस्कार, मी Amni dalvi. संध्याकाळचे 6 वाजता Chaufer maharashtra या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या एका नव्या मागणीच्या संदर्भातली. एरवी मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे यांनी आज एक आणखी नवी मागणी केली आहे. जरांगेंच्या याच नव्या मागणीमुळे वाद पेटण्याची चिन्ह निर्माण झाली. 23 मार्च 1994च्या GR नुसार राज्यामध्ये Dhangar आणि Vanjari जातींना उपवर्ग करून आरक्षण देण्यात आलं. हा GR रद्द करून टाका अशी नवी मागणी आता जरांगेंनी केली. तर Vanjari समाजाला दिलेलं 2% आरक्षण रद्द करा असंही त्यांनी म्हटलंय. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीच्या नंतर ज्या बोगस जाती आरक्षणामध्ये घेतल्या त्यांना बाहेर काढा, त्यासोबतच प्रगत जाती सुद्धा आरक्षणामधून बाहेर काढा अशा मागण्या मनोज जरांगेंनी केल्या. सोबतच समान जाती असल्याचं दाखवत काही जातींना आरक्षण दिलं ते सुद्धा काढून टाकण्याविषयी जरांगे पाटील यांनी भाष्य केलंय.
प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, 94चा GR रद्द करा. दुसरी मागणी त्यात घ्यायची, 2% 50% वर येते रद्द करा. त्याच्यात तिसरी मागणी घ्यायची, ज्या बोगस जाती आरक्षणात घातल्यात Mandal commission च्या नंतर 14% नंतर गेलेल्या जाती ह्या सगळ्या बाहेर काढा. चौथी मागणी घ्यायची, प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा. आणि ज्या समान जाती नाहीत, पाचवी मागणी घ्यायची, ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय, त्या पण जाती बाहेर काढा म्हणून सुद्धा आता निवेदन द्यायचे. मी सुद्धा सरकारला देणार आहेत, काळजी करू नका.
तर 1994चा हा GR नेमका काय आहे जाणून घेऊया. 1994च्या GR नुसार ओबीसी आणि VJNT एकत्र आहेत. Dhangar आणि वंजारींना उपवर्ग करून ओबीसीमधून आरक्षण आहे. 1994च्या या GR नुसार धनगरांना 3.5% आणि वंजारींना 2% आरक्षण आहे. 23 मार्च 1994 रोजी शरद पवार हे मुख्यमंत्री असताना आरक्षणाचा GR निघाला. तर याच GR नुसार आरक्षणाच्या मर्यादेमध्ये 50% वाढ करण्यात आली. 1994 पूर्वी राज्यामध्ये एकूण 34% आरक्षण होतं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांवरती सुद्धा जहरी टीका केली आहे. याच्या